नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे नारी शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाराष्ट्र राज्य सरकारने नुकतीच गुलाबी म्हणजेच पिंक रिक्षा योजना सुरू केली आहे. तर ती योजना काय आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर चला आपण ह्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पिंक रिक्षा योजना म्हणजेच गुलाबी रिक्षा योजना ही काय आहे ते हे पाहणार आहोत. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जी आरच दाखवणार आहे. तर चला पाहूया. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजेच गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे. तर हा जी आर महाराष्ट्र शासनाकडून आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय की महिला व बाल विकास विभागाकडून हा आलेला आहे. शासन निर्णय हा आठ जुलै दोन हजार चोवी चोवीसचा हेही तुम्ही पाहू शकताय. तर ज्या महिलांना अर्ज करायचे आहेत त्यांनी खालीलप्रमाणे सर्व डॉक्युमेंट तयार ठेवायचे आहेत. तर तुम्ही प्रस्तावना पाहू शकताय की माननीय उपमुख्यमंत्री वित्त महाराष्ट्र राज्य यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात पिंक ई र ई रिक्षा ही सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करणार आहेत. तर त्या अनुषंगाने त्यांनी राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीसाठी रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करण्यासाठी, स्वा त्यांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्यांनी ही योजना काढली आहे. तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास होणे, तसेच नोकरी तसेच रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध होणे यासाठी शहरातल्या इच्छुक महिलांना पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी व इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासनानेही हा निर्णय घेतलेला आहे. तर तुम्ही शासन निर्णयही पाहू शकताय की महाराष्ट्र राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे यासाठी हा काढलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय की ही योजना कोठे कोठे लागू केली आहे. तर मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सुविधा उपलब्ध आहेत. म्हणजे सर्वत्रच ही नाही आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊ नका. या योजनेचा उद्देश काय आहे ते पाहूया. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे हा एक आहे. त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिला यांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी ही योजना काढली आहे. राज्यातील तर तुम्ही या योजनेचे स्वरूपही पाहू शकताय. सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर ई रिक्षाच्या किमतीमध्ये सर्व करांच्या G S T, registration, road tax इत्यादींचा समावेश असेल. नागरी सहकारी बँका, जिल्ह्यामध जिल्हा मध्यवर्ती बँक, सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, अनुज्ञेय असलेल्या खाजगी बँक बँकांकडून ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. राज्य शासन वीस टक्के आर्थिक भार उचलेल. योजनेची लाभार्थी महिला, मुली यांच्यावर दहा टक्के आर्थिक भार असेल. कर्जाची परतफेड ही पाच वर्षात करायची आहे, म्हणजे साठ महिन्यात. तर आता आपण या योजनेचे लाभार्थी पाहणार आहोत. तर या लाभार्थीसाठी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस असावे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याकडे बँक खाते असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी असावे. त्यांच्याकडे वाहन चालक परवाना असावा. विधवा कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहातील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर माजी बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. म्हणजेच एकूणच जे निराधार आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तसेच दारिद्र्य रेषेखाली महिलांना सुद्धा प्रा प्राधान्य देण्यात आलेले आहेत. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, तुम्हाला या योजनेची पात्र लाभार्थी दिले आहेत. तर तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ जे कोणी तुमचे पात्र लाभार्थी असतील त्यांच्याजवळ पोचवा, जेणेकरून त्यांनी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की योजनेची पात्र लाभार्थी म्हणजे कोण कोण पात्र ठरणार आहेत हे दिले आहेत. तर अनाथांसाठी ही योजना आहे. तर सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी कागदपत्रे कोणती आहेत ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तर या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्याच्यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड व पॅन कार्ड आवश्यक आहे. रहिवासी दाखला असावा तहसीलदारांचा, म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र. कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला असावा, तोही तीन लाखापेक्षा कमी असलेला. बँक खात्याचे पासबुक आणि पासपोर्ट आकाराचा एक फोटो. ही सर्व डॉक्युमेंट तयार असायला पाहिजे तुमच्याजवळ. तर नुकताच याचा जी आर आला आहे, तोपर्यंत तुम्ही याचे सर्व डॉक्युमेंट तयार करून ऑनलाईन अर्जाची सुरुवात करा. तर अजून लागणार आहे त्याच्यामध्ये मतदान ओळखपत्र हवं आहे, जे अठरा वर्ष पूर्ण झालेलं असावं. रेशन कार्ड, चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन. सदर रिक्षा ही लाभार्थी महिलांना चालवणार असण्याचे हमीपत्र, म्हणजे काही महिला रिक्षा घेतील आणि इतरांना चालवायला देतील तर तसं चालणार नाही. सदर रिक्षा ही महिला चालवणार असण्याचे हमीपत्र द्यायचं आहे. तर सदर योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबाबत एक हमीपत्र आहे, तेही तुम्हाला द्यायचं आहे. तर लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे हे पहा.
सदर योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीसाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात येणार आहे. त्या समितीद्वारेच हे सर्व होणार आहे. तर योजनेची कार्यपद्धती एकूणच तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. इच्छुक महिला पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करायचा आहे. प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांची आहे. पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या कर्ज देणाऱ्या बँकांची व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची माहिती देण्यात आली आहे. अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासन निर्णयात निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदी करण्यासाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून कर्ज मंजूर करून घेईल. बँकांकडून घेतलेल्या सत्तर टक्के कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी अर्जदाराची राहील. हे व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. बँकेने अर्जदारास रिक्षाच्या किमतीच्या सत्तर टक्के कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला दहा टक्के रक्कम भरणार आहे. तर अशा पद्धतीने एकूणच तुम्ही या योजनेची कार्यपद्धती कशी आहेत ही तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर या पद्धतीनेच तुम्हाला या तुमचा अर्ज हा घेतला जाणार आहे आणि तुमचं सिलेक्शन ही ज्या पद्धतीने तुम्ही स्क्रीनवर पाहिले आहे त्या पद्धतीनेच करणार आहे. तर हा या जी आरनुसारच सर्व होणार आहे. तर अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी वीस टक्के रक्कम संबंधित एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. म्हणजे सरकार फक्त वीस टक्के रक्कम भरणार आहे. रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडूनच चालवली जात आहे. या याबाबतची तपासणी करण्याची जबाबदारी वाहतूक नियंत्रण पोलीस विभाग आणि परिवहन विभागाची राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवत असताना आढळून आल्यास संबंधितावर कारवाई करण्यात येईल. लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते की नाही हे तपासण्याची जबाबदारी संबंधित जिल्हा व महिला बालविकास अधिकारी यांची आहे. तर तुम्ही या योजनेच्या अटी व शर्ती पाहू शकताय. सदर योजनेच्या अंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागात विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतला नसावा. सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. कर्ज फेडण्याची संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलेची राहील. शासन निर्णय पाच सात दोन हजार चोवीस म्हणजेच मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्या त्यानुसार हे सर्व ठरवण्यात आले आहे. सदर योजनेच्या आर्थिक तरतुदीबाबतचे आदेश वेगळ्या म्हणजे वेगळ्याने निर्गमित करण्यात येतील. सदर शासन निर्णय हा डॉक्टर अनुप कुमार यादव, सचिव, महाराष्ट्र शासन यांच्याकडून जारी करण्यात आले आहे. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसारच हे सर्व चाललेलं आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर भरपूर लोकांपर्यंत हे शेअर करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम त्यांना भेटतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गरजूंना गरजू माझ्या माता भगिनींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.